आईने घरीच बैठकीच्या लावण्या घेण्यास सुरुवात केली. तमाशाचे बाळकडू मला पोटातच मिळाले. माझा जन्म झाला. सगळे आनंदी होते. मी 6 महिन्यांची असताना वडिलांनी आईच्या नावाने तमाशा फड काढला. हळूहळू सुपाऱ्या येऊ लागल्या. घरची परिस्थिती सुधारली. आपल्या वाट्याला जे जे आले ते आपल्या मुलाबाळांच्या वाट्याला येऊ नये असे वडिलांना वाटत होते. त्यांनी मला शाळेत टाकले. तेवढ्यासाठी गावात घर केले. तमाशाची फिरती होतीच, पण माझ्या शिक्षणासाठी त्यांची ओढाताण व्हायची. सगळे आनंदात चालू असताना मी 10वीची परीक्षा दिली आणि माझे वडील वारले. 10वी बोर्ड आणि तमाशाचा बोर्ड मी एकाच वर्षी सर केले. तमाशातच वाढल्याने आईचा ताल पायात होता आणि माझे वय पाहता नृत्याची बिजली म्हणून माझी ख्याती झाली. मी एकच आयटम सॉन्ग करायचे, पण सुपारीचा भाव डब्बल झाला होता. मी बोर्डावर चढले की अख्खा फड प्रेक्षक डोक्यावर घेत असत. पण इकडं माझ्या आईच्या डोळ्यात मात्र पाणी असायचं. ती म्हणायची, तू शिक्षणाकडे लक्ष दे, जमल तसं शिक, इकडे जास्त लक्ष नको देऊ. पण मला मनात वाटायचं, आईच्या नंतर फड मलाच चालवायचं आहे. हिंडत फिरतच 12वीची परीक्षा दिली आणि मी मेरिटमध्ये आले. आईने निर्णय घेतला, मला घेऊन तडक तमिळनाडूचे वेल्लोर गाठले आणि शपथ दिली, हे बघ पोरी, आपल्या कुलदैवताच्या आशीर्वादाने आपलं सगळं चांगले झाले. तुझा बाप गेला तरी आपल्याला पैशाची कमी नाही. त्यांची एकच इच्छा होती की माझी लेकरे तमाशाच्या फडात राहणार नाही, ते शिक्षण घेतील, अधिकारी होतील आणि चांगले जीवन जगतील. तू काहीतरी बंड्याबिगर माझ्याकडे यायचं नाही, तुला लागेल तेवढा पैसा पाठवते. शेवटी शेवटी तो दिवस आला. मी IAS झाले. ट्रेनिंग नंतर मी आईला सोबत घेऊन गेले. ती थकली होती, पण तिच्या आनंदाला पारा नव्हता. आई वडिलांनी मिळून पाहिलेले स्वप्न पूर्ण झाले होते. आणि अचानकच ती आजारी पडली आणि त्या आजारपणातच गेली. जाता जाता ती मला म्हणाली, तारा, तारा, कोरडेवाडी आपले दैवत आहे. आम्ही सेवा दिली आहे, देवाने आपल्याला पाहिजे ते दिलं. आता पुढची पिढी तिकडे फिरकणार नाही. माझ्यासाठी, फक्त माझ्यासाठी या जत्रेत एक दिवस का असेना सेवा दे आणि आपल्या पिढ्यानपिढ्यांची परंपरा पूर्ण करून माझा नवस फेडून देवाचे आभार मान आणि जमलंच तर कुलदैवताचा जीर्णोद्धार कर. त्यासाठी मी इथे आले आणि हा तमाशा घडला. BDO madam, मंदिराचा जीर्णोद्धार तर गरजेचा आहेच, पण बकाल झालेला गावाचा जीर्णोद्धार सुद्धा महत्वाचा आहे.
संविधानात सांगितलं आहे, समता, बंधुता आल्याशिवाय गावाची प्रगती होणार नाही. आणि हे गावकरी असे भांडत असतील तर प्रगती कशी शक्य आहे? जोंधळे, जगदाळे, तुम्ही एक व्हा. मी आहे तुमच्या मदतीला. आपण सगळे मिळून कोरडेवाडीचा चेहरा मोहरा बदलून टाकू.